नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये 7751 पदे रिक्त आहे अशी बातमी एका वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजी महानगरपालिका स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, मला वाटतं हॉल तिकीट आलेले आहे 5 तारखेपर्यंतचे, तर एकदा चेक करून घ्या. ज्यांनी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा फॉर्म भरलेला आहे त्यांनी चेक करून घ्या. तर पहा, इथं काय म्हणाले, सार्वजनिक बांधकामची भिस्त अतिरिक्त पदभारांवर तब्बल 7751 पदे रिक्त आहेत. सरळ सेवेच्या 4807, पदोन्नतीचे 2944 पदांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये म्हणजे 4807 पदं हे महत्त्वाचे आहेत, हे सरळ सेवेचे. तर याच्यामध्ये पण काय म्हटलेलं आहे की कार्यकारी अभियंत्यापर्यंतचे 663 पदं, उपअभियंता शाखा अभियंत्याचे 2096, तर स्थापत्य अभियांत्रिकी आणि सहाय्यक स्थापत्य अभियांत्रिकीसह 3701 पदं रिक्त आहे. लक्षात ठेवा, 3701 पदं रिक्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि इथं रिक्त पदांचा तपशीलसुद्धा देण्यात आलेला आहे की अ गटाचे किती 114 आहे, गट बचे 1280 आहे, गट कचे 2167 आहे, डचे 1186 आहे. तर अशा पद्धतीने 470807 एवढे पदं एकूण भरायचे बाकी आहेत. तर हे पूर्ण 7751 आहे, लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीची ही बातमी आहे. पण याच्यामध्ये मला वाटतं स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाच्या आता तर जागा निघणार नाही. तर अशा पद्धतीची ही ॲड आहे. स्थापत्य अभियंता आणि सहाय्यक स्थापत्य अभियंत्याची जबाबदारी प्रत्यक्ष कामावर जाऊन पाहणी मोजण्याची असते. मात्र रिक्त पदांचा भार झेलता झेलता हे अधिकारी कर्मचारी कार्यालयातून कामाची पाहणी करीत असल्याची चर्चा आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो 7751 एवढ्या जागा सध्या रिक्त आहेत. त्याच्यातल्या 4807 जागा या सरळ सेवेनं भरायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. शेवटी बघूया ॲड वगैरे येते का नाही येते. याची सध्या तर काही अपडेट नाही, ही अपडेट होती म्हणून मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये 27 तारखेपर्यंत म्हणजे आजचे आणि 5 तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहे. तर सगळ्यांनी चेक करून घ्या काय आहे, तर आले की नाही आले तर. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.